Borgaon मंजू इथं आज गणपती बाप्पाचं विसर्जन अगदी भक्तिमय वातावरणात संपन्न झाले. आज सकाळी सर्वप्रथम मानाचा बाराभाई गणेशोत्सव मंडळच्या गणपतीचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर दुपारी 2 वाजल्यापासून मिरवणुकीला सुरुवात झाली. यामध्ये एकूण 10 गणेश मंडळांना सहभाग नोंदवला होता. मिरवणूक ही खाटीकपुरा, तेलीपुरा, देशमुखपुरा, नाईकवाडा तसेच मुख्य बाजारपेठेतून निघाली होती. प्रत्येक गणेश उत्सव मंडळच्या कार्यकर्त्यांनी आपापल्या मंडळासमोर डीजेच्या ताशाच्या जोशात गणपती बाप्पाला वाजत गाजत संपूर्ण मिरवणूक मार्गाने फिरवत अगदी आनंद घेत मिरवणूक काढली होती. मिरवणूक चालू असताना पावसाच्या सरीसुद्धा कोसळल्या असं बोललं जात आहे. बाप्पाला निरोप देतेवेळी व आकाशाला सुद्धा अश्रू आवरले नसावे अशा वातावरणामध्ये गणेशोत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांनी भक्तिमय वातावरणात गणपती बाप्पाला निरोप दिला. यावेळी बोरगाव मंजूचे ठाणेदार अनिल गोपाळ, PSI Manoj Ughade, PSI Dhule तसेच पोलीस कर्मचारी संदीप सचिन सोनटक्के, सुदीप राऊत, प्रशांत विघडते, उमेश बोबडे, महादेव पातोंड तसेच वाहतूक पोलीस कर्मचारी तसेच महिला पोलीस कर्मचारी उपस्थित राहून संपूर्ण मिरवणुकीदरम्यान ठाणेदार अनिल गोपाळ यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. India news R7, Devendra Wadewale, Borgaon Manju.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.